नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
काळेपडळ पोलीस स्टेशन गुन्हा नोंद असून नमूद दाखल गुन्ह्यातील आरोपीस इसम सलमान यासीन पठाण, वयवर्ष बत्तीस, ईसा हाईट्स, शिळफाटा, पाली, जिल्हा बीड हा फिर्यादी यांच्याकडे चालक म्हणून नोकरीला असताना त्याने मालकाकडील मजुरांना पगारासाठी आणलेले पैसे गाडीतून चोरी करून घेऊन गेला होता. सदर आरोपी हा गुन्हा दाखल झाल्यापासून परागंदा होता. आरोपीने त्याचे मोबाईल फोन बंद करून ठेवले होते. आरोपी सदर काळामध्ये सांगली, मिरज, बीड, पुणे ग्रामीण, मुंबई, मुंब्रा, ठाणे परिसरात त्याचे त्याचे अस्तित्व लपवून फिरत होता आणि त्याचा शोध घेत असताना वरील ठिकाणांवर गेलो असता आरोपी तेथून पसार व्हायचा. गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपीचा मोबाईल फोन, मोबाईल क्रमांक हे ट्रेसिंगवर ठेवले होते, परंतु आरोपी स्वतःचा मोबाईल न वापरता रस्त्यावरील अनोळखी इसम, रिक्षाचालक, कॅब चालक, हॉटेल वेटर, इतर लोकांकडून तात्पुरता मोबाईल फोन घेऊन त्याच्या नातेवाईकांना संपर्क करत होता. त्यामुळे सदर मोबाईलचा माग काढल्यास आरोपी मिळून येत नव्हता. दरम्यान आरोपीने त्याचे सुरुवातीचे मोबाईल नंबरवरून त्याच्या नातेवाईकांना एक फोन कॉल केला. त्या एका फोनचा धागा पकडून तांत्रिक विश्लेषणाद्वारे पोलीस हवालदार प्रतीक लाहीगुडे यांनी सदर आरोपीचे लोकेशन काढले. त्या अनुषंगाने तपास पथकाचे अधिकारी अमित शेट्टे, दाऊद सय्यद, पोलीस अंमलदार शाहिद शेख आणि प्रदीप बेडिस्कर यांनी सदर आरोपीस सापळा रचून शीळ डायघर पोलीस ठाणे, मुंब्रा, ठाणे येथून आरोपीच्याच मित्राच्या मदतीने आरोपी शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्याकडून दाखल गुन्ह्यातील चोरी केलेल्या मुद्देमालापैकी एकूण पंधरा लाख सहा हजार चारशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात रोख रक्कम, सोन्याचे दागिने, चार चाकी आणि मोबाईल फोन जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त, परिमंडळ पाच, पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली धन्यकुमार गोडसे, सहाय्यक पोलीस आयुक्त, वानवडी विभाग, मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, काळेपडळ पोलीस स्टेशन यांच्या सूचनेप्रमाणे अमित शेटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, दाऊद सय्यद, प्रतीक लाहीगुडे, पोलीस अंमलदार श्रीकृष्ण खोकले, विशाल ठोंबरे, शाहिद शेख, लक्ष्मण काळे, अतुल पंधरकर यांच्या पथकाने करून प्रशंसनीय कामगिरी केली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.